महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची द्विवार्षिक निवडणूक अलीकडेच झाली. अध्यक्षपदी ललित गांधी यांची निवड झाली असून या निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातून राजन नाईक, मनोज वालावलकर, शिवाजी घोगळे, ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर आणि मिलिंद प्रभू या 5 जणांची गव्हर्निंग काउन्सिल मेंबर म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीबाबत नवनियुक्त गव्हर्निंग काउन्सिल मेंबर राजन नाईक यांनी माहिती दिली. पाहुयात.
Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture या संस्थेची द्विवार्षिक निवडणूक आत्ताच नुकती पार पडली आणि या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातून गव्हर्निंग काउन्सिल मेंबर म्हणून माजी म्हणजे राजन नाईक, मनोज वालावलकर, शिवाजी घोगळे, ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर आणि मिलिंद प्रभू या 5 जणांची गव्हर्निंग काउन्सिल मेंबर म्हणून बिनविरोध निवड झाली. ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ यांचे सेक्रेटरी सचिव श्री नितीनजी वाळके यांनी यासाठी प्रयत्न केले आणि ही निवडणूक बिनविरोध पार पाडली. यानंतर सिंधुदुर्ग कोकण विभागासाठी उपाध्यक्ष या पदावर श्रीकृष्ण परब आणि बाळकृष्ण राऊत असे 2 मेंबर उभे होते. त्यांनी आपसात तडजोड करून श्रीकृष्ण परब यांना उपाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून आणलं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून निवडणूक होऊन त्या निकालामध्ये रवींद्र मानगावे हे निवडून आले आणि या चेंबरचे अध्यक्ष म्हणून ललित गांधी यांची निवड झाली. ही निवडणूक निवडून आलेले जे मेंबर आहेत यांचा कार्यकाळ 2 वर्षासाठी असून ही संस्था ही महाराष्ट्रातील शिखर संस्था मानली जाते औद्योगिक आणि ॲग्रिकल्चर या विभागासाठी. सिंधुदुर्ग या संस्थेची स्थापना ही म्हणजे त्याला आता 97 वर्ष पूर्ण झालेली असून 98व्या वर्षात त्यांनी पदार्पण केले या संस्थेने. आणि विशेष एक बाब सांगावी लागेल की महाराष्ट्र राज्याची जी निर्मिती झाली या निर्मितीमध्ये यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या कार्यालयामध्ये जेव्हा मीटिंग घेतली तेव्हा या राज्याला नाव कोणतं द्यावं, तर त्यावेळी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्समधला जो महाराष्ट्र आहे हे नाव घेऊन आपल्या राज्याला नाव दिलं. तसा ठरावही त्यावेळी झालेला होता आणि त्याची प्रत उपलब्ध आहे. त्याच्यामुळे जनरली एखाद्या राज्यावरून एखादी संस्था असते, इथे नेमकं उलटं आहे की एखाद्या संस्थेवरून आपल्या राज्याला नाव घेण्यात आले, ह्याला विशेष म्हणावं लागेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.